नमस्कार, मी अहमद यासीन मासुलदार, प्रभाग क्रमांक नऊ येथून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी इच्छुक उमेदवार अर्ज आता या ठिकाणी आमचे नेते माननीय संतोषभाऊ पवार, जुबेरभाई बागवान व सुधीरजी खरटमल साहेब यांच्याकडे सुपूर्द केलेला आहे. प्रभाग क्रमांक नऊ हा माझ्या मते सर्वात मोठा प्रभाग हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने मानतो मी, कारण त्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती, अं, मशानभूमी, अं, पद्मशाली स्मशानभूमी व पोलीस हेडक्वार्टरचा हा भाग असल्या कारणाने हा सर्वात मोठा प्रभाग सोलापुरात मानला जातो. प्रभाग क्रमांक नऊ हा सामान्य जनतेचा प्रभाग आहे. इथं माझ्या आया बहिणी ज्या आहेत ना, विडी कामगार आहेत, यंत्रमाग कामगार आहेत आणि माथाडी कामगार आहेत. या सगळ्यांना या सगळ्यांचा विचार करून मी एक सुशिक्षित आणि उच्च शिक्षित उमेदवार आहे. मी गांधीनगर हा झोपडपट्टी भागामध्ये राहतो आणि झोपडपट्टी भागामधला जे समस्या आहे ते झोपडपट्टी भागामधल्याच उमेदवाराला कळतंय. तर मी सगळ्या नऊ नंबर प्रभागातील माझ्या सगळ्या जे नऊ नंबर प्रभागामध्ये नागरिक आहेत, माता भगिनी आहेत, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी मतदानाच्या हिशोबाने मला आशीर्वाद द्यावा व त्यांच्या कामं करण्यासाठी मी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून सज्ज आहे. आमचे नेते सन्माननीय संतोषभाऊ पवार, जुबेरभाई बागवान व सुधीर खरटमल, मला विश्वास आहे की त्यांनी या ठिकाणी मला उमेदवारी द्यावी. त्यांच्या या उमेदवारीचा मी या ठिकाणी नक्की सोनं करून दाखवेन अशी या ठिकाणी अपेक्षा बाळगतो.